शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र Aman Mohanawale आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा असा आहे. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनानं कापूस उत्पादक शेतकरी बांधवांच्या दृष्टीने अतिशय निराशाजनक असा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयानुसार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व प्रकारच्या कापसाला त्यांनी अकरा टक्के आयात शुल्कातून सूट दिलेली आहे. त्यामुळे साहजिकच कापूस मार्केटमध्ये आल्यावर कापसाचे भाव हे दबावात राहतील असे जाणकारांचे मत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसमोर आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे हमी भावाने आपला कापूस विकणे. तर शेतकरी बांधवांनो, हमी भावाने कापूस विकायचं म्हटलं तर सी सी आयकडे नोंदणी करावी लागते. तर यासाठी आता या वर्षीपासून सी सी आयनं एक नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनच्या मदतीनं शेतकरी बांधवांना आपली नोंदणी त्या ठिकाणी करावी लागेल, ज्याची अंतिम मुदत ही तीस सप्टेंबरपर्यंत आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना Kapas Kisan App या गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध असलेल्या सी सी आयच्या ॲप्लिकेशनवर आपली नोंदणी करावी लागणार आहे. त्यानंतरच त्यांना आपला कापूस हमीभावानं विकता येणार आहे. कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांसमोर हाच उत्तम पर्याय आहे. तर हे ॲप्लिकेशन नेमकं काय आहे, गुगल प्ले स्टोअरवरून कसं डाउनलोड करायचं, नोंदणी कशी करायची, याची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत नक्की पहा. जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन कपास किसान हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यावं. तर याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर अशा प्रकारे ओपन होईल. तुमचा मोबाईल क्रमांक टाकून तुम्हाला व्हेरिफिकेशन पूर्ण करायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करावं. तर आपण आपला मोबाईल क्रमांक टाकून आपलं व्हेरिफिकेशन पूर्ण करून घेऊयात. त्यानंतर अशा प्रकारे ओ टी पी टाकून घ्यावा आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करावं. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तर सुरुवातीला रजिस्टर्ड डिटेल्समध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुमची सर्व वैयक्तिक माहिती तुम्हाला भरायची आहे. तर आता एक गोष्ट लक्षात असू द्या, तुमची रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला स्लॉट बुकिंग वगैरे करायची आहे, नंतर डेट वगैरे सिलेक्ट करायची आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही तुमचं जे नजीकचं सी सी आय केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन तुमची विचारणा करू शकता. तर अशा प्रकारे ही पर्सनल माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. काही अडचण आल्यास तुमच्या नजीकच्या सी सी आय केंद्रावर जाऊन विचारणा करू शकता. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की विचारा किंवा नजीकच्या सी सी आय केंद्रावर जाऊन ताबडतोब तीस सप्टेंबरपूर्वी आपली नोंदणी पूर्ण करून घ्यावी.
शेतकरी बांधवांनो, शासकीय हमी भावाने कापूस विक्रीसाठी नोंदणी करण्यासोबतच आणखी एक अत्यंत महत्त्वाचे काम आपल्याला तातडीने पूर्ण करायचे आहे. ते म्हणजे सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्या कापूस पिकाची ई पीक पाहणी अचूकपणे पूर्ण करून घेणे बंधनकारक आहे. तुम्ही सी सी आयच्या ॲप्लिकेशनवर नोंदवलेल्या क्षेत्राची आणि तुमच्या प्रत्यक्ष लागवडीखालील क्षेत्राची ई पीक पाहणी ही झालेली असावी. लक्षात ठेवा, जेव्हा भारतीय कापूस महामंडळ अर्थात सी सी आय प्रत्यक्ष कापूस खरेदीला सुरुवात करेल तेव्हा तुम्हाला ई पीक पाहणीची नोंद असलेला अद्ययावत सातबारा उतारा सादर करावा लागेल. या नोंदीशिवाय तुमची कापूस विक्रीची प्रक्रिया थांबवली जाऊ शकते. त्यामुळे भविष्यातील अडचण टाळण्यासाठी हे काम वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. तर ई पीक पाहणी तात्काळ आपल्या कापूस पिकाची पूर्ण करून घ्यावी. सोबतच सी सी आयची नोंदणी ज्यांनी केली नसेल त्यांनी सी सी आयच्या ॲप्लिकेशनवर लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करावी. या दोन्ही प्रक्रिया पूर्ण केल्यास तुम्हाला तुमचा कापूस शासनाने जाहीर केलेल्या आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल या हमीभावाने निश्चितपणे विकता येईल आणि तुमच्या कष्टाला योग्य मोबदला मिळेल. कापूस विक्री नोंदणी संदर्भातील हा एक अतिशय महत्त्वाचा अपडेट होता. याविषयी पुढील जे काही अपडेट्स येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहू. तोपर्यंत आमच्यासोबत जोडलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.